आणि तिच्या मांडीवर असणारे दोन वृद्ध पुरुष हे असणारे झोपलेले आहेत, ते शुद्धीवर नाहीत आणि ती स्त्री त्यांना ओरडत असणारी जाग करण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या आजूबाजूला भरपूर असणाऱ्या स्त्रिया बसलेल्या आहेत. मग मला प्रश्न पडला की या नक्की कोण आहेत आणि या ठिकाणी काय प्रकार चाललेला आहे. म्हणून एक साधारणपणे नारदजी तिथे गेले आणि त्या स्त्रीला म्हणाले, तुम्ही कोण आहात, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही इथे का बसलात आणि हे जे दोन पुरुष आहेत यांना काही झालंय का, तुम्ही यांना का उठवत आहात, काही अडचण आहे का, मी आपली काही मदत करू शकतो का? असं म्हटल्याच्या नंतर ती स्त्री उभी राहिली, हात जोडले आणि म्हणाली, नारदजी, आपण ज्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी काहीतरी शुभ कार्य घडणार असतं. तुम्ही त्रिभुवनामध्ये फिरता, असा कुठलाच रोग नाही, असं कुठलंच दुःख नाही ज्यावरती तुम्ही काही उपचार सांगणार नाहीत. आणि माझं दुःख असं आहे भगवंता,
आणि काय शुल्लके, आणि काय शुल्लके,
निक काय शुल्ल अनिक काय शुल्ल
भवरोगा ऐसे जाय,
भवरोगाई से जाय
भवरोगा ऐसे जाय.
भवरोगाई से जाय
हा आणि काय शुल्लके, आणि काय शुल्लके,
अनिक काय शुल्लके अनिक काय शुल्लके. आणि नारदजी, मी माझं नाव असणारं भक्ती आहे आणि हे जे माझ्या मांडीवरती झोपलेले जे दोन पुरुष आहेत हे माझे दोन पुत्र आहेत, माझे दोन मुलं आहेत. आणि माझ्या दुःखाचं कारण असं आहे की मी यांची आई असून मी तरुण आहे आणि हे माझे मुलं असून देखील वृद्ध आहेत, निस्तेज झालेले आहेत आणि यांची परत जागृत होण्याची जी अंगामधली जी शक्ती आहे ती कमी पडली आहे. आणि मला याचं दुःख आहे की जर काही रोग होणारच होता तर मी वृद्ध झाले असते, मला काही दुःख झालं नसतं, परंतु माझ्या नजरेमध्ये माझे मुलं तरुण दिसण्याच्या ऐवजी वृद्ध दिसत आहेत.
आणि मी भक्ती, माझा असणारा जन्म द्रविड देशामध्ये झाला आणि मी कर्नाटकामध्ये असणारी वाढले. महाराष्ट्रामध्ये असणारा काही ठिकाणी मला असणारा सन्मान भेटला. आणि परंतु ज्यावेळेस मी गुजरातमध्ये गेले तिथं मला वृद्धापकाळाने घेरले आणि नंतर कलियुगाच्या असणाऱ्या प्रभावामुळे मी छिन्न विछिन्न झाले आणि दीर्घकालापर्यंत माझी असणारी ही अवस्था झालेली आहे. आणि ज्यावेळेस मी परत वृंदावनामध्ये आले आणि वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर इथं भक्ती जास्त चालत असल्यामुळे मी परत असणारी तरुण झाले आणि मला एक नवजीवन भेटलं. परंतु माझे असणारे हे दोन मुलं, एक आहे ज्ञान आणि एक आहे वैराग्य. या दोनही पुत्र ज्यावेळेस आम्ही वृंदावनामध्ये आलो तर हे वृद्ध झाले आणि निस्तेज झाले. याचं कारण काय आहे असा प्रश्न नारदजींना विचारला. आणि हेच असणारी संपूर्ण असणारी घटना ज्यावेळेस सनकादिकांना सांगतात आणि सनकादिकांना सांगितल्याच्या नंतर सनकादिक नारदजींना म्हणतात, नारदजी, हे संपूर्ण असणारी कथा तुम्ही आम्हाला सांगितली, जी काही घटना घडली ती, आता माझं एका प्रश्नाचं उत्तर द्या. एखाद्या व्यक्तीकडे असणारं औषध आहे, पण तोच जर व्यक्ती असणारा दुसऱ्या माणसाकडे जर औषध विचारत असेल तर ही हसण्यासारखी गोष्ट आहे. नारदजीने प्रश्न विचारला, असं का? नारदजी, तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस त्या स्त्रीने, त्या युवतीने ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न केला, तिचं दुःख असणार तुम्ही तिला सांगितलं, मग त्या ठिकाणी तुम्ही उपचार काय केला? तर नारदजीने सांगितलं, माझ्याकडून जेवढे प्रयत्न झाले तेवढे मी केले. तर काय केलं, जी असणारी गीता आहे ते गीतेचं असणारं श्लोकाचं वाचन केलं, कानामध्ये असणारं ज्ञानाला उठवलं, तिच्या डोक्यावर असणारा हात फिरवला, कितीतरी वेळा जागृत करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर त्या ठिकाणी वेदही बोलले की एखाद्या वेळेस वेदाचा काहीतरी प्रभाव पडेल आणि हे दोघ जण उठतील, पण नाही उठले. त्यांची आई कितीतरी दिवस झालं ती त्या ठिकाणी शोक करीत होती, कितीतरी वेळा आवाज दिला तरी पण ते उठत नव्हते. आणि मला काहीतरी भीती असल्यामुळे की माझे इतके असणारे प्रयत्न ज्यावेळेस निकामी होत होते त्यावेळेस मी या ठिकाणी आलो की काहीतरी कुठेतरी मला औषध भेटेल म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. आणि माझी विनंती आहे आपणास की तुम्ही मला सांगा की याच्यानंतर मी काय करू जेणेकरून भक्तीचं असणार मी दुःख निवारण करू शकेल. तर सनकादिकांनी सांगितलं आणि हसत हसत ते म्हणाले, नारदजी, जर गीतेने असणारे ते दोघं जण उठत नसतील, वेदाचं असणारं वाचन केल्यानंतर पठण केल्यानंतरही उठत नसतील, तर तुम्ही एक काम करा, या संपूर्ण असणारं सार ज्या ग्रंथामध्ये आहे ते ग्रंथ असणारं तुम्ही त्या ठिकाणी श्रवण करवा. मग ते म्हणाले श्रवण करण्यामध्ये काय हरकत नाही, परंतु जो असणार हे शास्त्र आहे भागवत, जे काही पुराण आहे, सगळ्यात असणारं शक्तिशाली आणि सगळ्यात असणारं एक ज्ञानाचं असणारं जे भंडार आहे ते भागवत आहे. त्यामुळे याचं नियोजन हे व्यवस्थित प्रकारे झालं पाहिजे. आणि ज्यांच्याकडून आपण कथा श्रवण करत आहोत त्या लेवलचा असणारा जो वक्ता आहे तो वक्ताही असला पाहिजे. आता माझ्यासारखे जर वक्ते असतील तर मला असं वाटतं की भागवत कथा ही श्रवण होणं कठीणच आहे जरा. परंतु ज्यावेळेस नारदजींनी त्यांना प्रश्न विचारला की असा योग्य असणारा वक्ता जो की भक्तीला, ज्ञान आणि वैराग्याला आणि त्यांच्यासहित मला सुद्धा ही कथा श्रवण करवेल. मग सनकादिकांनी सांगितलं तुम्ही शुक भगवंताला विनंती करा आणि ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि तुम्ही जर त्यांना नमस्कार करून जर विनंती केली आणि कुणाच्या तरी कल्याणासाठी जर ही कथा श्रवण करवायची असेल तर तुम्ही एकदा शुकाचार्य भगवंतांना विचारून पहा. तर मग शुकाचार्य भगवंत कोण आहेत, यांचा इतिहास काय, हे कुणाचे पुत्र आहेत? तर शुकाचार्य भगवंताच्या वडिलांचं नाव व्यास महर्षी आहे. आणि हे व्यास महर्षी ज्यावेळेस व्यास महर्षींची जी पत्नी आहे ज्यावेळेस ती गर्भवती होती आणि त्यांच्या असणाऱ्या गर्भामध्ये जो असणारा बालक, साधारणपणे मनुष्याचा जो जन्म असतो तो 9व्या महिन्यापर्यंत होतो, परंतु त्यांच्या पत्नीची असणारी प्रस्तुती अजून झाली नव्हती. मग सगळ्यांना असणारं टेन्शन आलं की असं काय झालं की
ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळाची भ्याले,
ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले.
ब्राह्मणाचे पोर एक खेळाची भ्याले.
हे 12 वर्ष लपाले रे,
12 वर्ष लपाले रे,
कापत कापत बाहेर आले.
कापत कापत बाहेर आले.
ते नागवेची पळून गेले रे.
नागवेची पळून गेले रे.
ऐक खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळ.
रे. ऐक खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळ रे.
ऐक खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळ रे. ऐक खेळिया तुला सांगतो जाणून खेळ खेळ रे.
बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय, महामुनी शुकाचार्य महाराज की जय, जय श्री राधे श्याम. आणि ज्यावेळेस सनकादिकांनी सांगितलं की हे असणारे शुक भगवंत ज्यावेळेस 8 महिने झाले, 9 महिने झाले तरी देखील पोटाच्या बाहेर येत नव्हते. मग नक्की अशी काय घटना घडली? ज्यावेळेस वेगवेगळे असणारे ब्राह्मण आले, मोठमोठे असणारे डॉक्टर आणले की काही अडचण आहे का, प्रस्तुती का होत नाही? त्यावेळेस शुक भगवंतांना ज्यावेळेस प्रश्न विचारला की बाळा तू बाहेर का येत नाहीस, 8-9 महिने झाले, 9 महिने झाले, एवढंच नाही तर 12 वर्षापर्यंत असणारा बालक हा गर्भामध्येच होता. आणि मग गर्भामध्ये असणारा वाढत जात असताना 12 वर्षापर्यंत ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये राहिला, आईला असणारा त्रास व्हायचा, पोट असणारं मोठं होत होतं. 12 वर्ष झाल्याच्या नंतर शुक भगवंत असणारे बाहेर आले. आणि एवढ्या दिवस आतमध्ये राहण्याचं कारण एवढंच होतं की ज्या काही घटना या कलियुगामध्ये घडतात, या पृथ्वीतलावरती घडतात, या संपूर्ण असणाऱ्या क्रिया त्यांना अगोदरच माहीत होत्या. मग कारण ज्यावेळेस आपण जन्माला येतो, जन्माला येत असताना आपल्याला दुःखच आहे. आणि ज्यावेळेस आपण इथून निघून जातो त्यावेळेस एखादा रोग होतो, बीपी होते, शुगर होते आणि काहीतरी त्रास जाताना सुद्धा त्रासच होणार आहे. मग ज्यावेळेस येताना देखील त्रास आहे आणि जाताना देखील त्रास आहे आणि तर राहत असताना सुद्धा त्रास आहे, हे संपूर्ण पाहून ज्यावेळेस शुकाचार्य भगवंतांना ही सगळी गोष्ट समजली, त्यांचं असं म्हणणं होतं की मला बाहेर यायचंच नाही. ज्यावेळेस 12 वर्ष झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ते गर्भाच्या बाहेर आले आणि कुणालाही न बोलता ते असणारे चालत राहिले. आणि चालत असताना 12 वर्षाचा असताना आपला मुलगा नामकरण विधी झालेला नव्हता, कुठल्याच प्रकारची असणारी विधी झालेली नव्हती. एवढंच काय, तो त्यांना बोललाही नव्हता की माझी कुठली आई आहे, कुठले वडील आहेत. आणि तो चालत राहिला. आणि चालत राहत असताना चालत राहत असताना 12 वर्षाचा हा मुलगा ज्यावेळेस चालत होता त्यावेळेस व्यास महर्षींनी पाठीमागं असणारे जात होते की बाळा थांब, तू जाऊ नको, तू माझा मुलगा आहेस, तू मला अजून बोललाही नाहीस, मी तुझा पिता आहे, माझा आई, थोड्या वेळ थांब, माझं बोलणं तरी ऐकून घे. आणि ज्यावेळेस ते चालत राहिले तर त्यांच्या वतीने झाडांनी ओढ देण्याकरता सुरुवात केली. आणि ज्यावेळेस व्यास महर्षी नाव ठेवलं नव्हतं म्हणून आपण एखाद्या माणसाला म्हणतो ना काही नाव जर माहित नसेल तर आपण जसं शुकशुक करतो त्याप्रमाणे व्यास महर्षी त्या बालकाला शुकशुक म्हणत होते, म्हणून त्यांचं नाव शुकाचार्य झालं. आणि ज्यावेळेस ते चालत राहिले, जात असताना त्यांना आवाज दिल्याच्या नंतर ते आवाज ओ न देता झाडं आवाज द्यायचे.
संसारी असता जरी भेटता, संसारी असता जरी भेटता,
संसारी असता जरी री बेटा, संसारी असता भेटता,
संसारी असता जरी भेटता, संसारी असता जरी भेटता,
संसारी असता जरीही भेटता, संसारी असता जरी भेटता.
शुकदेव कासया जाता तया लागी.